आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत संपली. उद्या अर्जांची छाननी. राज्याच्या अनेक भागात युती आणि आघाड्यांचं चित्र अस्पष्ट. राजकीय पक्ष, उमेदवारांमध्ये अखेरपर्यंत संभ्रम. राज्यातली शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद राबवणार. पीएम युवा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या 43 विजेत्यांची घोषणा. मराठी भाषेसाठी तिघांची निवड आणि नववर्ष स्वागतासाठी उद्या राज्यभरातली हॉटेल, रेस्टॉरंट आणि ऑर्केस्ट्रा बार पहाटे 5 पर्यंत सुरू राहणार. राज्यातल्या महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. उद्या या अर्जांची छाननी होणार असून 2 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील. 3 जानेवारीला निवडणूक चिन्हाचं वाटप होईल आणि अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध होईल. येत्या 15 जानेवारीला मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होईल. आज अखेरच्या दिवसापर्यंत अनेक ठिकाणी युती, आघाडी, उमेदवारी यादी यांचं चित्र स्पष्ट झालं नव्हतं. त्यामुळं राजकीय पक्ष आणि उमेदवारांसह मतदारांमध्ये संभ्रम होता. त्यामुळे अनेकांनी अखेरच्या दिवशी पक्षांतर करून उमेदवारी पदरात पाडून घेतली. MUMBAI आणि आसपासच्या घडामोडींविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
MUMBAI महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटपाचं सूत्र निश्चित झालं असून 137 जागा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार तर 90 जागांवर शिवसेनेचे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत. रिपब्लिकन पक्षाला जागा वाटपातून वगळल्याबद्दल पक्षाध्यक्ष रामदास आठवले यांनी विश्वासघात झाल्याची भावना व्यक्त करत 39 जागांवर मैत्रीपूर्ण लढतीसाठी उमेदवार जाहीर केलेत. आठवले यांचे काही गैरसमज झाले असतील तर ते दूर करू असं भाजपा नेते आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे CONGRESSबरोबर आघाडीमध्ये लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला 20 जागांसाठी उमेदवार कमी पडलेत. आघाडीमध्ये त्यांच्या वाट्याला 62 जागा आल्या होत्या. उमेदवार न मिळाल्यामुळे 20 फॉर्म त्यांनी परत पाठवल्याचं CONGRESS नेत्यांनी सांगितलं. तर राष्ट्रवादी CONGRESSनं 30 उमेदवारांची तिसरी यादी आज जाहीर केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं MUMBAI साठी उमेदवारांना AB फॉर्मचं वाटप सुरू केलं असून अद्याप अंतिम उमेदवार यादी जाहीर केलेली नाही. दरम्यान महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं MUMBAIतलं माजी नगरसेवक दाम्पत्य स्नेहल जाधव आणि सुधीर जाधव यांनी काल एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. दरम्यान ज्या प्रभागात समाजवादी पार्टी निवडणूक लढत नाही अशा प्रभागात भाजपानं उमेदवारी नाकारलेल्या उत्तर भारतीय उमेदवाराला आपला पक्ष समर्थन देईल, असं आमदार अबू आझमी यांनी म्हटलंय. ठाण्यात शिवसेना 87 आणि भाजपा 40 जागांवर निवडणूक लढवत असल्याचं शिवसेना खासदार नरेश म्हस्के म्हणाले. नवी MUMBAI त शिवसेना 111 जागा आणि वसई विरारमध्ये 27 जागा शिवसेना लढवत असल्याची माहिती त्यांनी दिली. भिवंडी मीरा भाईंदरमध्ये भाजपा आणि शिवसेना युती झालेली नाही. पनवेल महानगरपालिकेसाठी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी CONGRESS आणि रिपब्लिकन पक्ष यांची युती जाहीर करण्यात आली. त्यानुसार भाजपा 71, शिवसेना 4, राष्ट्रवादी CONGRESS 2 आणि RPI एका जागेवर लढणार आहे.
MUMBAI महानगर क्षेत्रासारखं चित्र थोड्याफार फरकानं राज्याच्या इतर भागातही दिसून येतंय. याविषयी अधिक जाणून घेऊ आमच्या प्रतिनिधीकडून.
पुण्यात शिवसेना आणि भारतीय जनता पक्षानं महानगरपालिका निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिकमध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढेल अशी घोषणा मंत्री गिरीश महाजन यांनी आज केली. आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं भाजपामधल्या इच्छुकांची एबी फॉर्म मिळवण्यासाठी चढाओढ लागली होती. एबी फॉर्म देण्यासाठी पक्षाच्या नेत्यांकडून 2 कोटी रुपये घेतले जात असल्याचा आरोप काही जणांनी केला. याची चौकशी केली जाईल असं महाजन यांनी सांगितलं. दुसरीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादी CONGRESS नाशिकसाठी एकत्र आले आहेत. CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे तिन्ही मनसेसोबत एकत्र निवडणूक लढवत आहेत. मालेगावमध्ये महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी स्वतंत्र लढण्याची घोषणा केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपा आणि शिवसेना स्वतंत्रपणे लढणार आहेत. शिवसेना नेते तथा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नागपूरमध्ये CONGRESS आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष स्वबळावर लढणार असून भाजपा आणि शिवसेना यांची युती झाली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला आहे. चंद्रपूर महानगरपालिकेसाठी भाजपा आणि शिवसेनेची युती झाली असून राष्ट्रवादी CONGRESS स्वबळावर लढणार आहे. काँग्रेसनं जनविकास सेना पक्षाशी आघाडी केली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आले आहेत. मनसे आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष स्वबळावर मैदानात उतरणार आहेत. कोल्हापूरमध्ये महायुतीमध्ये एकमत झाला असून 81 पैकी भाजपा 36 जागांवर निवडणूक लढवणार असून शिवसेना 30 तर राष्ट्रवादी CONGRESS 15 जागा लढवणार आहे. दुसरीकडे CONGRESS आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आहेत, तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं तिसऱ्या आघाडीसोबत हातमिळवणी केली आहे. धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती झाली आहे, तर भाजपा 63 जागा स्वबळावर लढणार आहे. महाविकास आघाडीत CONGRESS 30, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 30 आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्ष 14 जागा लढवणार आहे. नांदेड महानगरपालिका निवडणुकीत महायुतीसह महाविकास आघाडीचीही अद्याप घोषणा झाली नाही. लातूरमध्ये भाजपनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. आधी राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर निवडणूक लढण्याचा निर्णय भाजपनं घेतला होता. जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजप, राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेनेनं स्वबळाचा नारा दिला आहे. जळगाव महानगरपालिका निवडणुकीत मात्र महायुतीच्या घटक पक्षांचं मनोमिलन झालं असून तिन्ही पक्षांनी युती जाहीर केली आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपा आणि शिवसेनेत युती झाली आहे. भाजपानं 143 आणि शिवसेनेनं 8 उमेदवार दिले आहेत. CONGRESS, राष्ट्रवादी CONGRESS, शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षही एकत्र निवडणूक लढवत आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी आम आदमी पक्षानं आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. केजरीवालची गॅरंटी या अंतर्गत मोफत आणि 24 तास पाणीपुरवठा, 200 युनिट्सपर्यंत मोफत वीज, उत्तम दर्जाचं मोफत शिक्षण आणि आरोग्य सुविधा इत्यादी देण्याचं वचन आपनं दिलं आहे. या निवडणुकीत आम आदमी पक्षानं 75 उमेदवार दिले आहेत. राज्यातली शिक्षक भरती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतला. शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या सुकाणू समितीच्या मार्गदर्शनाखाली हे कामकाज होईल. परीक्षा परिषदेचे अध्यक्ष हे या समितीचे अध्यक्ष असतील, तर परीक्षा परिषदेचे आयुक्त सदस्य सचिव असतील. याशिवाय इतर 3 सदस्य या समितीत असतील. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून ही परीक्षा परिषद हे काम करेल. सध्या TET अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा या परिषदेकडून घेतली जाते. युवा लेखकांना मार्गदर्शन करण्यासाठी PM युवा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या विजेत्यांची घोषणा आज झाली. इंग्रजीसह एकूण 22 भारतीय भाषांमधल्या 43 विजेत्यांचा यात समावेश आहे. मराठीसाठी दिव्यांशू सिंग, अंबादास मेव्हाणकर आणि प्रसाद जाधव या लेखकांचा यात समावेश आहे. सर्व विजेत्यांच्या संकल्पनांचं पुस्तकात रूपांतर करण्यासाठी या लेखकांना 6 महिन्यांचं मार्गदर्शन आणि दर महिन्याला 50,000ची शिष्यवृत्ती मिळणार आहे. याशिवाय पुस्तक प्रसिद्ध झाल्यावर आयुष्यभरासाठी 10% रॉयल्टी दिली जाणार आहे. नववर्षानिमित्त उद्या राज्यातल्या खाद्यगृह, हॉटेल, रेस्टॉरंट आणि ऑर्केस्ट्रा बार या आस्थापनांना दुसऱ्या दिवशी पहाटे 5 पर्यंत आपल्या आस्थापना खुल्या ठेवता येतील. दरवर्षी या आस्थापनांकडून येणारी मागणी आणि शासनाकडून मंजुरी यात होणारा कालापव्यय लक्षात घेता ही परवानगी दरवर्षी डिसेंबरच्या 24, 25 आणि 31 तारखांना देण्यात आल्याचं राज्य शासनानं या पत्रकात स्पष्ट केलं आहे. दिव्यांगांसाठी असलेल्या राज्यातल्या शाळा तसंच कार्यशाळांमधल्या अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनासाठी सर्वसमावेशक आणि कालबद्ध कार्यपद्धती निश्चित केली असल्याची माहिती दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी दिली. अशा कर्मचाऱ्यांना समान वेतन श्रेणीतल्या समकक्ष पदावर नियुक्ती देण्यात येईल. भारत आणि श्रीलंकेच्या महिला क्रिकेट संघादरम्यानचा पाचवा आणि शेवटचा T20 सामना तिरुवनंतपुरम इथं सुरू आहे. श्रीलंकेच्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या एका षटकात बिनबाद 5 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत संपली. उद्या अर्जांची छाननी. राज्याच्या अनेक भागात युती आणि आघाड्यांचं चित्र अस्पष्ट. राजकीय पक्ष उमेदवारांमध्ये अखेरपर्यंत संभ्रम. राज्यातली शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलद्वारे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद राबवणार.
पीएम युवा योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातल्या 43 विजेत्यांची घोषणा, मराठी भाषेसाठी तिघांची निवड आणि नववर्ष स्वागतासाठी उद्या राज्यभरातली हॉटेल, रेस्टॉरंट आणि ऑर्केस्ट्रा बार पहाटे 5 पर्यंत सुरू राहणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.